नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पोलिसांकडनं जे काही आहे ते पूर्ण केलं आहे आणि जशी आपली अपेक्षा आहे की त्याला फाशी व्हायला पाहिजे. हे बघा ताई, आम्ही पोलीस नंतर आहोत, पहिले मनुष्य आहोत, आम्ही तुमच्यासारखेच आहोत, बरोबर आहे? म्हणजे पोलीस नंतर आहे. त्यामुळे तुमच्या ज्या ज्यांना अपेक्षा आहेत त्या आम्हालाही वाटतं की तो पिता पाहून मी म्हणजे ते प्रत्येकाच्या भावना आहेत, त्यामुळे तुम्हाला जी अपेक्षा आहे त्या पद्धतीनेच काम होईल आणि त्याला फाशी होईपर्यंत आम्हीही गप्प बसणार नाही, हे तुम्हाला मी शाश्वत देतो. धन्यवाद. एक, एक मिनिटही विलंब केलेला नाही. आपण आल्या आल्या लगेच त्याची तक्रार गेलेली आहे. त्याने तक्रारीमध्येच लगेच आरोपीचं नाव सांगितल्यामुळे आम्ही लागलीच लगेच त्या आरोपीला लगेच उचललं आहे. ठीक आहे. आणि ज्या काही म्हणजे एसओपी आहेत, ज्या पोक्सोच्या आहेत, समजा त्याला महिला अधिकारी लागतात, म्हणजे किती मिनिटात आल्या तू तोही सांगेल. म्हणजे तालुक्याहून जे अधिकारी लागतात ताई, एक वीस ते पंचवीस मिनिटात मी ते पी एस I ही बोलून घेतल्या. कारण की पोक्सोमध्ये असं असतं की जे फिर्याद जी असते, जबाब जो असतो तो अधिकारी समोर घेतला गेला पाहिजे. आणि आपल्याकडे महिला अधिकारी नसल्या कारणाने आपण तत्काळ लगेच वरिष्ठांशी बोलून मी त्या महिला अधिकारी बोलून आणि याची अर्धा तासात त्याची तक्रार घेतलेली आहे आपण. आणि लागलीच त्या आरोपीलाही आपण उचललाय. त्याच्या तक्रारी जे आरोपीचं त्याने नाव घेतलं होतं आपण त्याला त्यालाही उचललं आहे. आणि ज्या रितसर ज्या आहेत प्रोसेस त्याचे मेडिकल वगैरे. A P I Tushar Deore, Songir police station प्रभारी अधिकारी. परवाच्या दिवशी संध्याकाळी सोनगीर टाउन मध्येच एक कंप्लेंट प्राप्त झाली होती. त्याच्यात एका चिमुकलीवर अत्याचार झाल्याबाबतची कंप्लेंट आली होती. पोलिसांनी लागलीच तिचा तक्रार म्हणजे नावानिशी तक्रार होती, त्या नावानिशी तक्रार दाखल करून गुन्हा दाखल करून लागलीच आपण आरोपीला अटक केलेली आहे. तसेच जी चिमुकली आहे तिला मेडिकलला पाठवलेलं आहे. त्याचप्रमाणे जो आरोपी आहे त्याची काल रिमांड घेण्यात आली आहे. चार दिवसाची पीसीआर आहे. सदर गुन्ह्याचा तपास करीत आहोत.
आश्वासित करते, मी स्वतः त्यांच्याजवळ उभी राहून त्यांना जास्त तुमच्या सांगण्याप्रमाणेच आम्ही त्यांना शिक्षा देऊ, परंतु हे व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे, जेणेकरून अशी जो हिंमत करेल तो चार वेळा विचार केला पाहिजे, त्यांनी मिळणार नाही साहेब, त्यामुळे तो चारदा विचार करेल. सर्वांकडून एवढीच विनंती करते साहेब मी, कारण तुम्ही नुसतं जेरबंद करूनही त्या मुलीचा तळतळा सुटणार नाही साहेब.
पत्रकार बांधवांनी मला फोन केला की ताई, अशी अशी घटना आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दुर्भाग्यपूर्ण घटना घडलेली आहे आणि संबंधित संबंधित कुटुंबाला तुमच्या मदतीची गरज आहे. तातडीने आम्ही आमच्या चार पाच सहकारी महिला तिथे गेलो आणि मीडियाच्या माध्यमाने हे प्रकरण उचलण्यात आलं. या प्रकरणाचं सर्व श्रेय जे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात जनता गोळा झालेली आहे हे सर्व सर्वप्रथम मीडियाला जातं. आणि दुसरं असं दादा, हे दुर्भाग्यपूर्ण घटना वाढण्याचे कारण असे आहे की मी आदरणीय देशाचे सॉरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आपले देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना विनंती करू इच्छितो सर्व माता भगिनींच्या वतीने की आपले कायदा आपल्या कायद्यांमध्ये बदल मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. कायदे आपले असे आहे की कायद्यामध्ये कुठे ना कुठे मानव आयोग येतो, दुसरे लोक येतात, ऍडव्होकेट आपल्या परीने प्रयत्न करत असतात आणि असे असे नीच कृत्य करणाऱ्या राक्षसांना कायद्याचा एक अर्धा पॉईंट असा घेऊन त्यांना बाजूला केलं जातं आणि मग त्यांचा माज वाढतो आणि असा एक अर्धी निष्पाप कन्या किंवा अनेक अशा बालिका त्याचा बळी पडतात. तरी आपण सरकारला विनंतीच करू की का सर्वात जास्त काही करायचं असेल तर कायद्यामध्ये बदल करा. ज्याप्रमाणे शिवकालीन कायदे होते की त्यांना भर चौकामध्ये चौरंगा करण्यात येत होतं आणि चौरंगा पद्धत, माझी तर विनंती आहे शासनाला, लाखो करोडो सह्या गोळा करून प्रत्येक गावाच्या माता भगिनींना आम्ही चौकात चौकात जाऊन आणि एवढी मोठी जी जनसंख्या आहे ही संख्या हजारोच्या पटीने इथे उपस्थित होती, ही जनसंख्या लाखो करोडोच्या वटीने सह्या गोळा करून देईल आणि कायद्यामध्ये ज्यापर्यंत बदल होत नाही तेव्हापर्यंत हे राक्षस नस्त नाबूत होणार नाही. आणि असे कृत्य आम्हाला आम्ही आता आज ज्या पद्धतीने मोठ्या संख्येने आपले माता भगिनी बांधव जमा झाले होते त्यांना पुन्हा आव्हान करू इच्छिते की दुर्भाग्यपूर्ण घटना एक तर घडूच नये आणि घडल्यास याच्यापेक्षा मोठ्या संख्येने येऊन आणि त्या राक्षसांना नस्त नाबूत केलंच पाहिजे.